नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की नवीन वर्षात आता देशांतर्गत बाजारात कापसाला या ठिकाणी काय भाव मिळणार? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की आता नवीन वर्षात देशांतर्गत बाजारात कापसाला या ठिकाणी काय भाव मिळणार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर नवीन वर्षात आता देशांतर्गत बाजारात कापसाला काय भाव मिळणार आहे? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आणि योग्य वेळी योग्य भावावर कापसाची विक्री करण्यासाठी हा व्हिडिओ आपण आवर्जून शेवटपर्यंत पाहावा. जर आपण शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहिला तर शंभर टक्के मित्रांनो कापसाच्या बाजार भावाची आपल्याला दशा आणि दिशा कळणार आणि नवीन वर्षात कापसाचा बाजारभाव वाढणार की मग घटणार या प्रश्नाचं सुद्धा या ठिकाणी उत्तर मिळणार आहे. या प्रश्नाचं उत्तर प्राप्त करण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारात कापसाचा बाजारभाव कसा आहे ते जाणून घेणं गरजेचं आहे. एक ऑक्टोबर पासून देशांतर्गत बाजारात कापसाची आवक सुरू झाली, तेव्हापासून देशांतर्गत बाजारात कापसाचा बाजारभाव काही वाढलाच नाही. जो बाजारभाव ऑक्टोबर महिन्यात होता तोच बाजारभाव सध्या आहे आणि देशांतर्गत बाजारात कापसाचा बाजारभाव सध्या सहा हजार सहाशे ते सात हजार दोनशेच्या दरम्यान आहे. येत्या पंधरा दिवसात तुम्हाला कापसाच्या बाजारभावात सुधारणा देखील दिसणार नाही, कारण ख्रिसमसच्या सुट्ट्यांमुळे जागतिक कापूस मार्केट बंद असणार. यामुळे देशांतर्गत बाजारात सुद्धा जास्त बदल होणार नाही आणि यामुळे मित्रांनो जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात तुम्हाला कापसाच्या बाजारभावात कसल्याही प्रकारचे चेंजेस दिसणार नाहीत. पण खरा बदल होणार आहे मित्रांनो पंधरा तारखेनंतर, कारण पंधरा तारखेनंतर नवीन फंड येणार आहे, त्यामुळं कापसाची खरेदी वाढणार आहे आणि पंधरा तारखेनंतर दरवर्षी देशामध्ये कापसाची विक्री ही कमी होत असते आणि यामुळं कापसाच्या बाजारभावाला कुठेतरी आधार मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे आणि यामुळे कापसाचा बाजारभाव वाढण्याची शक्यता दिसत जरी असली तरी प्रचंड तेजी येईल अशी मात्र शक्यता नाही. नवीन वर्षात कापसाचा बाजारभाव पंधरा जानेवारी नंतर जर साडेसात हजार पार गेला तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे.
मग विक्रीचा विचार करत असाल तर कोणत्या भावावर करायची कापसाची विक्री? तर लक्षात घ्या, कापसाची विक्री करत असताना कापसाचा बाजारभाव जर पंधरा तारखेच्या आसपास साडेसात हजाराच्या पार गेला तर तिथं आपण पंचवीस ते पन्नास टक्के कापूस विकावा आणि बाकी कापूस येणाऱ्या तेजीसाठी रोखून धरावा, ज्यामुळे प्रत्येक तेजीवरती आपण जर टप्प्याटप्प्यानं केली कापसाची विक्री तर आपला होईल या ठिकाणी शंभर टक्के फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार कापसाचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेतीमित्र Uday lad याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.